नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. आधीच अतिवृष्टी सदृश्य पावसाने विदर्भातील शेतकऱ्यांच्या पिकाचे अतोनात नुकसान झाले. यात अमरावती जिल्ह्यात ओला दुष्काळ जिल्हा म्हणून घोषित करा अशी मागणी शेतकरी बांधवासह अनेक पक्ष संघटना करीत आहे. त्यात आता दिवाळीनंतर हाती आलेल्या सोयाबीनचा माल बरसलेल्या पावसाने भिजला. अमरावती कृषी उत्पन्न समितीत दिवाळीनंतर सोयाबीनच्या मालाची मोठी आवक होत असते व जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांनी आपल्या शेतातील सोयाबीन माल काढून बाजार समितीत विक्री करता आणला होता. उघड्यावर सोयाबीन मालाची मोजणी होत असताना अचानक पाऊस बरसला. अशात तारांबळ उडून अनेक सोयाबीन पोते पावसाने भिजले. अचानक बरसलेल्या काहीच वेळातील पावसाने पुन्हा शेतकऱ्यांच्या हाती आलेल्या सोयाबीन माल खराब झाला आहे. एकीकडे सोयाबीन मालाला योग्य भाव मिळत नाही, त्यात पावसाने खराब झाल्याने आता पुन्हा शेतकरी अडचणीत सापडला आहे. तसेच अमरावती जिल्ह्यातील चांदूर रेल्वे येथे शेतकऱ्यांच्या हितासाठी उभी असलेली कृषी उत्पन्न बाजार समिती आता व्यापाऱ्यांच्या ताब्यात गेल्याचे चित्र उघडपणे दिसू लागले आहे. चांदूर रेल्वे येथील मंडी परिसरात व्यापाऱ्यांचे पोते टीन शेडमध्ये सुरक्षित ठेवले जात असताना शेतकऱ्यांच्या घामाने ओथंबलेल्या सोयाबीनच्या पोत्यांचा लिलाव मात्र खुल्या आकाशाखाली होतोय. शुक्रवारी सायंकाळी अचानक आलेल्या मुसळधार पावसाने शेतकऱ्यांचे हजारो क्विंटल सोयाबीन भिजले, मात्र व्यापाऱ्यांचा माल मात्र टीन शेड खाली सुखरूप राहिला. त्यामुळे शेतकऱ्यांचा संताप ओसंडून वाहत आहे. पावसात शेतकऱ्यांचे नुकसान, परंतु प्रशासन गप्प. शुक्रवारी वादळ पावसाने शेतकऱ्यांची हजारो क्विंटल सोयाबीनची पोती भिजली, तर व्यापाऱ्यांनी गेल्या पंचवीस दिवसापासून मंडीतील सर्व टीन शेड व्यापून ठेवले. शेतकऱ्यांना लिलाव व तोलाई खुल्या जागेत करावी लागत असल्याचे त्यांचे नुकसान झाले. चांदूर रेल्वे कृषी उत्पन्न बाजार समितीत व्यापाऱ्यांना संरक्षण की शेतकऱ्यांचे संरक्षण असा यावरून प्रश्न उपस्थित होत आहे. या सर्व बाबींची विचारणा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव चेतन इंगळे यांना केली असता त्यावर ते काय म्हणाले बघा. व्यापाऱ्यांनी खरेदी केलेला माल चोवीस ते छत्तीस तासाच्या आत गोडाऊनमध्ये हलवणे आवश्यक आहे. मात्र काही व्यापाऱ्यांनी टीन शेड व्यापून ठेवले आहेत, त्यांना नोटीस देण्यात येईल आणि शेड लवकरच शेतकऱ्यांसाठी मोकळे केले जातील. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, अमरावती.
मोहन शिंदे आहे, मी देवरा येथील कास्तकार आहे. आता तसं तर सोयाबीनला अजिबात भाव नाही आहे. आता कमी सोयाबीनला भाव असल्यामुळं आम्ही सोयाबीन मार्केटला आणलं होतं, पण अचानक पावसामुळे तेही पूर्ण वाहून गेलं. आता अशा सिच्युएशनमध्ये काय करावं कास्तकारानं हेही आम्हाला समजत नाही आहे. पाच एकर शेती आहे आणि पाच एकरमध्ये फक्त पाचच क्विंटल सोयाबीन निघालेलं आहे. सध्या तर मार्केटमध्ये पस्तीस, छत्तीस, चौतीसपासून सोयाबीन घेणं चालू आहे. सर ओलं झालं घेते का नाही घेत का रिटर्न करावं लागते हेच आम्हाला कळत नाही आहे. सरकारकडून हेच अपेक्षा आहे की आमच्या मालाला भाव द्या आणि जे काही सुविधा असतील त्या आम्हाला परिपूर्ण लवकरात लवकर द्याव्यात.